हाय, नमस्कार. तर अशा एक 2-3 आयडिया आहेत त्या बरं का, लेडीजच आहेत, कंटिन्यू माझा व्हिडिओ बघतात, पण माझ्या मनाला बरं वाटेना अशी तर एक पण कमेंट नसते त्यांची. मी लई इग्नोर करते, इतकी इग्नोर करते की माप नाही. कारण माझं एकच एकच माझं म्हणणं असतं, कुत्ते भुके हजार, हम चले बाजार. एवढं डोक्यात ठेवून का नाही मी कोणच्याच कमेंट्सला का नाही रिप्लाय देत नाही. पण ज्यावेळेस आपण एखादी गोष्ट करतो आणि त्याच्यावर त्याचं कौतुक न करता त्याच्यावर सारख्या टीका जर केल्या तर मला वाटतं एकदा तरी आपल्याला वाईट वाटतंच. आपण एखादं काम केलं आणि त्याच्यावर प्रत्येक वेळेला कुणी ना कुणी, म्हणजे त्यांचा ना आपला काही संबंध नाही आणि त्याच्यावर सारख्या सारख्या जर टीका होत असेल, मग त्याचं काही पण असू द्या, कोणचं पण काम असू द्या, त्याच्यावर जर टीका होत असेल तर मनाला वाईट वाटतंच का नाही? आणि हातावर म्हणजे असं एक 2-3 जणच आहेत, इतकं वाईट कमेंट्स करतात ना कायम प्रत्येक व्हिडिओला. माझ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगते, हा बघा, एवढी काय मी शिकल्या सवारलेली नाही की मी तेवढी सुशिक्षित नाही किंवा मोठ्या सिटीत राहत नाही किंवा मोठ्या पदवीवर पण नाही, बरोबर आहे का नाही? कसं आहे, आम्हाला कुणीतरी सांगितलं की बाबा चला यूट्यूबला व्हिडिओ बनवा, आम्ही टिकटॉकला फेमस होतो, असं येड्याचा बाजार होता, येड्यासारखं वागत होतो म्हणून आम्ही फेमस झालो. आता येड्यासारखं वागत होतं म्हणून लोकांना त्याचं कौतुक केलं, फेमस केलं आम्हाला. आणि चांगला माणूस तर येड्यासारखा करत नाही, तुम्हाला चांगलंच माहिती आहे. शहाणा माणूसच येड्यासारखं करतो, म्हणूनच तो म्हणजे लोक त्याला डोक्यावर घेतात. ह्या बघा, चांगल्या माणसाला कुणी बघत नाही, पण एखादा जर कपडे घालत नसेल तर त्याच्याकडे बघणारे भरपूर जण असतात, लाजणारे लाजतात, पण असतं काय काय जण. तर मला काय स्वतःबद्दल काय तेवढं म्हणजे मी स्वतःला लय शहाणी समजत नाही आणि मोठी पण समजत नाही, पण मी स्वतःला येडी समजते. जसं समोरचं आपल्याला म्हणतं ना तसं समजते आणि मी इग्नोर करते. पण आता कसं झालं आहे तुम्हाला सांगते, एक 2-4 दिवसाखाली मी आजारी होते. 2-4 दिवसाखाली मी आजारी होते, तब्येत माझी बरी नव्हती. आता तब्येत मस्त ठणठणीत होती, पण तोंड आलं होतं, त्यामुळं सगळं तोंड सुकलं होतं माझं. आणि तोंडात गरं आल्यामुळं कसं होटाला, जिभेला, टाळ्याला गरं आल्यावर मला बोला येत नाही, घशात पार घशात पण मला गरं येतात, मग मला पाणी पण गिळायला येत नाही, काहीच होत नाही. म्हणजे जेवण पण खायला येत नाही, पाणी पण प्यायला येत नाही, तोंडातला थुका पण गिळायला येत नाही, काहीच नाही. म्हणून मी काय 2-3 दिवस व्हिडिओ बनवला नाही. तसं 1 जानेवारीला पण मी व्हिडिओ बनवला नाही, 2 जानेवारीला पण बनवला नाही, डायरेक्ट मी 3 जानेवारीला व्हिडिओ बनवला. मग आता तुम्हाला सांगते, हा बघा, माझं कौतुक प्रत्येकजण करतं, पण त्याच्यातली मी आता जे तुम्हाला सांगितलं का नाही, एक दोन तीन जणी आहे त्या बायाच आहे त्या, बायाच आहे त्या, कारण त्यांच्या टायपिंगवरून आपल्याला समजतं ते गड आहे का बाई आहे, बरोबर आहे का नाही? तर तिनं मला अशी कमेंट्स टाकली की तुला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ते नाहीत का आठवत, घरात पाहुणे असले की तुझी नुसती बडबडच असते, नुसतं तू व्हिडिओच करत असते, त्यांचा पाहुणचार करत नाही, 6 डिसेंबरला तो व्हिडिओ केला नाही, नंतर तो ह्याला केला नाही, काय म्हणतात ते, आता 1 जानेवारीला केला नाही, नंतर तू जयंतीला केला नाही. ज्या टायमाला मी व्हिडिओ करते का नाही, जयंतीला मी व्हिडिओ केला होता माझ्या हिशोबानं केला का नाही, काय म्हणतात हिला तात्पुरतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दिसतात, म्हणजे कंटेंटसाठी फक्त हिला दिसतंय, हिरेवारी नाही दिसत. तर काय जण मला असे म्हणजे तीच आहे बरं का, पाठीमागल्या परत कम ह्याला केलं बरं का त्यांना. आता मला वाटतं 1 जानेवारीला मी केला नाही व्हिडिओ, तर म्हणले आता नाही का हिला दिसत. कसं असतं माहिती आहे का, ज्या टायमाला मी सुरुवातीला पहिलं स्टार्टिंगला यूट्यूबला आले होते 3 वर्षापूर्वी, आता चौथं वर्ष चालू झालं आहे, पण 3 वर्षापूर्वी फेब्रुवारी महिन्यात मला 4 वर्ष कंप्लेंट होत्या, म्हणजे 3 वर्ष पूर्ण होऊन चौथं वर्ष लागतं या मी यूट्यूबर आहे त्याला. तर मी पहिलं का नाही व्हिडिओची सुरुवातच का नाही जय भीमपासून करायचे, म्हणजे माझे काय सबस्क्रायबर आहेत का नाही ते मला सांगायचे जय भीम म्हणत जा, मग मी जय भीम म्हणायला लागले. मग काही जणांना असं वाटायला लागलं की तो फक्त जय भीमच बोलते, तर जय शिवराय पण बोलत जा. मग मी जय भीम जय शिवराय असे दोन्ही पण म्हणजे एकत्र वाक्य घेऊन बोलायला लागले. तर काय जण म्हणायला लागले की तुला जय लहूजी म्हणायला काय होतं. मग कसं असतं माहिती आहे का, माझे व्हिडिओ प्रत्येकजण बघतं, प्रत्येक माणूस बघतो व्हिडिओ. व्हिडिओ बघायच्या टायमाला म्हणजे त्यात काय आवड निवड नाही, बरोबर आहे का नाही? सगळेजण माझे व्हिडिओ बघतात, पण प्रत्येकाला वाटतं की तिनं असं म्हणायला पाहिजे, तिनं तसं म्हणायला पाहिजे, तिनं हे म्हणायला पाहिजे, तिनं ते म्हणायला पाहिजे. पण चांगल्या हेतूनं मला असं बोलतच नाही ती काही लोकं. चांगल्या हेतून कधी बोलतच नाही की बाबा तू के करते ते, त्यासाठी मी का नाही ते सगळं सोडून दिलं आणि डायरेक्ट मी सगळ्यांना सरसकट नमस्कार म्हणते. आणि ते बऱ्याच जणांना आवडतं की मी सुरुवातीला हाय हेब्रीबडे पहिलं चेष्टा चेष्टानं म्हणायचे, ते बऱ्याच जणांना वाटायला लागलं चांगलं. त्याच्यामुळं काही लोक मला ते हेब्रीबडे ऐकायसाठी व्हिडिओ बघतात काही जण.
तर काय जणांना वाटायचं की तुला इंग्लिश येत नाही तर कशाला बोलते. आणि कसं आहे माहिती आहे का, मला येतं म्हणायला, पण समोरचा कसा हसन ह्याच्यावर मी जास्त लक्ष देते. ज्यावेळेस मी टेन्शनमध्ये असते तेव्हा टेन्शनमध्ये व्हिडिओ बनवते की, पण त्यावेळेस रडत असतात, इमोशनल असतात, कसं पण असतात. मग आता मला प्रत्येकाचं मन जपायला लागतं, त्याच्यामुळं मी का नाही ते हेच केलं. आणि विषय आला बाबासाहेबांची मला आठवण होत नाही. हे बघा, मी आता जे बिझनेस करते का नाही ते बाबासाहेबांमुळंच आहे. आज मी सगळ्यात महत्त्वाचं तर मी सोशल मीडियावरती आहे, हेच लय मोठं उदाहरण आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळं मी पहिली गोष्ट तर सोशल मीडिया वापरते, बरोबर आहे का नाही? त्याच्यामध्ये सगळं आलं. पहिलं कसं होतं, असं बिगर पदर घेता सुद्धा बसायची बंदी होती, चूल आणि मूल घरातल्याच गोष्टी. हे बघा, मी एकतर अडाणी, माझं शिक्षण पाचवी झालेलं आहे, पाचवी पण पूर्ण मी केलेलं नाही, तरी मला इतकं तर कळतं की पहिल्या बायकांना का नाही घरातून बाहेर निघलं की डोक्यावर पदर घ्यायला लागायचा. परत तुम्हाला सांगते, असं माणसांमध्ये मिसळायचं नाही, बरोबर का नाही? सार्वजनिक ठिकाणी जायचं नाही, तोंड वर करून कुणाला बोलायचं नाही. जे नवरा म्हणाल तीच, मग ते नवरा अडाणी असू नाही तर शिकलेला नाही असू नाही तर कसा बी असू, त्याचंच बरोबर आणि त्याचंच खरं. नवऱ्यानं हाणू मारू काय बी करू तरी त्याचा मान पान, ते काय म्हणतात ते, आदर केला पाहिजे. हीच प्रथा होती ना पहिली. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सगळ्यात म्हणलं तर बायकांसाठी एवढं म्हणजे काय म्हणतात ते कायदा कायदा उभा केला ना की आज त्यांच्यामुळंच मी का नाही एक स्वतःचा बिझनेस उभा करते. मी स्वतःसाठी म्हणजे स्वतःसाठी सगळ्याच गोष्टी करते. सगळ्यात मोठी गोष्ट म्हणलं तर बाबासाहेबांच्या कायद्यामुळेच आज मी सोशल मीडियावर स्वतःची प्रसिद्धी मिळवली आहे. आणि ह्याच्या पलीकडे मला मला वाटत नाही की मी अजून जास्त काय सांगावं. आणि शिकल्या सवरलेली माणसं जर माझ्यात चुका काढत असन तर बघा आता तुमच्याच मनानं, ह्याच्या पलीकडे मी अजून काय बोलू, बरोबर आहे का नाही? पण नका अशा कमेंट्स टाकत जाऊ की जेणेकरून का नाही मलाच काय सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रत्येकाला आठवण होती. आणि प्रत्येक वेळेला पण सारखे सारखे जर आठवण काढली तर मग ती कसं असतं माहिती आहे का, प्रत्येक वेळेला आठवणच काढायची म्हणलं ना, म्हणजे काय म्हणतात ते काय बी कार्यक्रम हे ते असन तर, कारण आपल्या ह्याच्यामध्ये का नाही सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. काही जण आता जे लोक लय देवाला मानतात ते मला म्हणतात आज चतुर्थी आहे, हे खाऊ नको ते खाऊ नको. तर काही जण मला म्हणतात की हे करत जा ते करत, म्हणजे प्रत्येकजण त्यांचं मत मला सांगत असतं. पण मला माझा तर एवढा तर अधिकार आहे की मी काय करायला पाहिजे. माझं कसं आहे, पटलं तर लोकांचं ऐकायचं, नाही पटलं तर आपल्या मनानं करायचं, बरोबर आहे का नाही? तर ह्या व्हिडिओमध्ये मी एवढंच सांगितलं की त्या ताईनं मला, ताई आहे का कोण आहे काय माहिती, ती मला म्हणत होती की तुला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आठवण होत नाही का, तुला आठवण होत नाही.
<laughs> आता काय बोलू, मी तर सांगितलंच की आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मला आठवण जर नसती झाली तर आज मी सोशल मीडियावर पण नसते आणि काय म्हणतात ते सुकट बोंबील पण विकले नसतं आणि आज माझ्या पुरी पण शिक्षण घेत नसत्या. समजलं का? तर चला, बाय.